आहे. माहूर म्हणजे एक माहेर असत. जीवाचं माहेर असू द्या, देवाचं देहाचं माहेर असू द्या, माहेर आहे. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी मी जर पुन्हा आलो देवा, तर फक्त तुझं नाम, नामा वाचून दुसरं काहीच नाही घडलं पाहिजे, फक्त तुझं नाम. शास्त्राचा सिद्धांत सांगतोय, नामा वाचून उपाय नाही कलियुगासी, सत्य बोला ग्वाही आहे परसिद्धांती, येणे जाणे चुकले नाही कोण्या प्राण्याशी, दत्तप्रभू नाम आहे उद्धारण्याशी. नामानं जीवाचा उद्धार होते म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. या अभंगामध्ये मध्वमुनीचा आणि दत्त महाराजांचा संवाद आहे. हो दिगंबरा हेची दान देई, लक्ष तुमचे पायी राहो माझे दत्ता, जडो माझा भाव लागो तुझी भक्ती, हेची कृपा स्मृती देई मज दत्ता, दृष्टी दिशे रूप मुखी नाम घोष, हेची सदा सुख देई मज दत्ता. मध्वमुनी म्हणे माहेरासी जावे, भावे तेथे घ्यावे देव नाम दत्त. असा चार चरणाचा अभंग. काय दत्त महाराजांना वाणी द्यावी, ही नव्हे माझी वाचा, सखा सद्गुरुनाथ बोलत आहे. आपण बोलावं एवढं सामर्थ्य नाही आहे, हे संतांच्या कृपेमुळे आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे किंवा आशीर्वादामुळे. आता संन्यासी असल्यामुळे आशीर्वाद नाही म्हणतायत, आणि त्याच्यामुळे हे वाणी भगवंताचं नाम वदवून घेतात. फक्त अंतःकरणामध्ये तळमळ प्रत्येक साधूची एकच, मूर्ती हे जन देखवेना डोळा म्हणून कनवळा येत असे. तुकड्यादास म्हणे लागा चिंतनाशी, आठवा मनाशी प्रभू माझा. फक्त जीवनामध्ये भगवंताचं स्मरण करा, दान पुण्य करा, सत्कार्य करा. आज महाराजांची जे संकल्पना आहे, 2028 मध्ये महाकुंभमेळा या ठिकाणी परमपूज्य आदरणीय गुरुवर्य समर्थ बाळगीर महाराज यांच्या जन्मगावी हा सोहळा तुम्हा आम्हा सर्वांना हा सोहळा करायचा आहे. याच्यासाठी तन मन धनानं सहकार्य करा. प्रत्येक वेळेस बापूच्या हाकेला अहो द्या. बापूची हाक म्हणजे दत्त महाराजाची हाक आहे, लक्ष देऊ. देव स्वतः कधीच येत नाही, देव कोणाला तरी पाठवते.
स्वयं आनंदाचा कंद मृत्यूलोकी अवतरला, अगाध वेश माया धरला, चौयुगे धनी निष्कलंक झाला, त्याशी कोणी नाही आपल्या फिरला. आनंद स्वतः आले, आनंदाचा कंद दत्त महाराज या ठिकाणी आले आणि जीवाचा उद्धार करण्यासाठी आले. तशासारखा जीवाचा उद्धार करण्यासाठी, हा सोहळा करण्यासाठी, हा आनंद घेण्यासाठी सर्व आमच्या साधू संतांची तळमळ आहे. फक्त एकच का तुम्ही नामस्मरण करावं, एवढीच तळमळ आमची आहे. तुम्हाला भक्ती घडावी, परमार्थ घडावा आणि या संसाराच्या दुःखातून, जन्ममरणाच्या दुःखातून कायमच निघून जावं, कायमच त्या मालकाच्या ज्योती ज्योत मिळवावी, मोक्षपद प्राप्त व्हावं, एवढीच सर्व आमची अपेक्षा असते साधू संतांची, दुसरी काही नाही. म्हणून बोलत असताना एखादा शब्द चुकीचा झाला असेल, लेकरू म्हणून पदरात घ्या. संत श्रेष्ठ सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बसलेले आहेत आणि विदर्भाची भाषा असल्यामुळे होऊ शकते काही समजलं काही नसेल समजले. मराठवाडा आमचा विदर्भ, तरी पण बोलण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी माझी वाणी थांबवतो आणि लगेच शेवटचं होईल. नंतर महापूजा सर्वांनी त्याच आपल्या जागेवर बसून बाकीचे सूचना महाराज देतात. जय
आनंद जय जय आनंद.